इतकं वाढण्याचं नेमकं कारण काय? आपल्या पोलिसात प्राथमिक तपास काय म्हणतो नेमका?
नमस्कार. सुरुवातीला ही जी मुलगी आहे अल्पवयीन, ही मुलगी मूळची सातारची राहणारी आहे. काही महिने आधी ही दहिवडी या भागात गोंदवले या ठिकाणी ती राहत होती, राहायला गेली होती त्याची आई आणि इतर सगळ्या नातेवाईकांसोबत. हा जो मुलगा आहे, ह्या मुलगा आणि ही जी मुलगी यांची ओळख जुनी आहे. त्या जुनी ओळखनंतर याच्यामध्ये मागच्या वर्षी सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये एक किडनॅपिंगचा केस देखील दाखल आहे या पोरावर. नंतर त्याच्यामध्ये कलमवाढ करून त्या आरोपीला शोधून आपण आणलेला होता. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती. तो 3 महिना जेलमध्ये देखील होता. परंतु यांचा संपर्क त्याच्यानंतरही तुटला नव्हता, संपर्क होता. नंतरच्या काळात यांच्यामध्ये काही डिस्प्यूट्स झाले, काही वाद झाले, असं ते एकंदरीत जे आतापर्यंत आम्ही तपास केला त्याच्यामध्ये दिसतंय. आणि त्याच्यामध्ये ह्या डिस्प्यूट्स आणि या सगळ्या गोष्टींमुळे ती मुलगी फार तणावात होती आणि त्या तणावाखाली मग तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे. काल तिची डेथ झाली. त्याच्यामध्ये आपण तातडीने त्या मुलाचा शोध घेऊन त्याला आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. 107 BNS प्रमाणे याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. आत्महत्यास प्रवृत्त त्यांनी केलेला आहे आणि आज आम्ही त्याला माननीय न्यायालयाच्या समोर हजर करतोय आणि त्याची जास्तीत जास्त PC घेऊन याच्यामध्ये सगळे जे पुरावे आहेत ते एकत्रित करून ह्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याची मागणी आम्ही न्यायालयाच्या समोर करणार आहे.
आजही एकदम तणावपूर्ण परिस्थिती साताऱ्यामध्ये झाली होती. रस्ता रोको झाला, कुटुंबियांनी सगळं ट्रॅफिक अडवलं होतं. त्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये एकंदरीत कुटुंबियांनी पोलिसांना आतापर्यंत सगळ्या प्रकारे सहकार्यच केलेलं आहे असं मी म्हणेन. त्यांची काही गोष्टींच्या बाबतीत शेवटी त्यांना दुःख झालेलं आहे. त्या गोष्टींच्या बाबतीत त्यांना काही गोष्टींची चर्चा करायची होती, ती चर्चा त्यांच्यासोबत झालेली आहे. त्यांना तपासचे सगळे जे बारकाई आहे ते समजून सांगण्यात आलेले आहे आणि त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर तपासमध्ये जे असं आतापर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं आहे तसंच ते भविष्यात सहकार्य करतील असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
सोशल मीडियावर काही पोस्ट फिरत आहेत त्याच्यामध्ये या दोघांचे फोटोज असतील किंवा त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यात येते. चुकीच्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने त्याच्यात मेसेजमध्ये.
पहिली गोष्ट, मी आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी वॉर्न करतोय, जर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पीडिताचा फोटो जर वापरण्यात आला किंवा त्याचं नाव जाहीर करण्यात आला तर त्याच्यामध्ये तातडीने आम्ही गुन्हा दाखल करणार आणि संबंधित व्यक्ती आणि संबंधित माध्यमावर आम्ही गुन्हे दाखल करणार. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांनी ह्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे की असे कुठलेही पीडिताचं फोटो, नाव आपण जाहीररित्या आपण बाहेर काढू शकत नाही.
सगळ्या सातारकरांना त्याचबरोबर मी आवाहन करेन की आपण यावेळीस त्या दुःखामध्ये जो कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या दुःखमध्ये आपण वाढ नाही केली पाहिजे, त्यांना आपण उलट सहकार्य केलं पाहिजे, अशी भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
आजची जी घटना झालेली आहे, त्याचा जी वाद आंदोलन झाले, पूर्वनियोजित वाटतं म्हणजे काय प्राथमिक प्राथमिक तपास काय वाटतो बाबा की कुटुंबातून झालेली प्रतिक्रिया आहे का पूर्वनियोजित असं काय वाटतं?
नाही, असं कुठली काय मोठी घटना घडलेली नाही आहे. जे कुटुंब होतं त्यांना काही चर्चा करायची होती, त्या चर्चा करण्यासाठीच ते येत होते आणि नंतर मग चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवून तर त्यांच्यासोबत खूप सविस्तर आणि खूप चांगल्या.